जय हिंद. आजचा जो टॉपिक आहे तुम्ही बघू शकता, याचं नाव आहे प्रेम म्हणजे काय. तर आज अशी काय गोष्ट झाली की आपल्याला प्रेमाबद्दल विचार करणं किंवा प्रेम म्हणजे नेमकं काय आहे हे समजून घेणं गरजेचं झालंय. कारण बघा ना, आता नुकताच आलेला जो सैयारा पिक्चर पाहिला, त्या पिक्चरमध्ये आपण अनेक जणांना रडताना, त्यांना त्रास होताना पाहिलाय. मग खरंच प्रेमामध्ये त्रास असतोय का? की हे जे प्रेम आहे हे एकाच व्यक्तीवर होतंय का? याच्या मागे काही विज्ञान आहेत का? त्याच्या मागे काही भावना आहेत का? किंवा हे हृदयाचं एक गूढ आहे? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. तर बघा, सुरुवातीला जर आपण बघितलं तर प्रेम म्हणजे नेमकं काय किंवा प्रेम म्हणजे काय ह्याच्या ह्या प्रश्नाचं उत्तर जर देण्याचा झाला प्रयत्न केला तर बघा, प्रेमाची व्याख्या करताच येत नाही असं आपण आतापर्यंत बऱ्याचदा ऐकलंय. पण तरीही प्रेमाबद्दलच्या ज्या काही सायंटिफिक गोष्टी आहे मी तुमच्या समोर मांडण्याचा प्रयत्न करतोय. तर प्रेम ही एक भावना आहे जी की मानसिक अवस्था पण आपण ज्याला म्हणू शकतो, आणि ही एक जैविक प्रक्रिया आहे, बायोलॉजिकल प्रोसेस सुद्धा आहे. यामध्ये स्नेह आहे, आकर्षण आहे, काळजी आहे आणि समर्पणाची भावना सुद्धा यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. प्रेम म्हणजे केवळ हृदयात होणारी एक भावना नसून मेंदूच्या विशिष्ट भागांमध्ये निर्माण होणाऱ्या केमिकल्सची क्रिया देखील आहे. तर बघा, प्रेम म्हणजे ह्या एका विशिष्ट फक्त भावना नाहीत, तर ह्या प्रेमामध्ये आपल्या मेंदूसोबत आपल्या माइंडमध्ये पण अशा बऱ्याचशा गोष्टी घडत असतात ज्यामुळे आपल्याला वाटतंय की प्रेम आहे. तर प्रेम जर इतकं महत्वाचं आहे किंवा प्रेम जर निसर्गानं दिलेलं आहे, निसर्गानं बनवलेल्या भावना आहेत, फिलिंग्स आहेत, किंवा ब्रेनच्या आपल्या मेंदूच्या रचना करते वेळेस निसर्गानं जर त्याच्यामध्ये काही केमिकल्सच्या क्रिया टाकल्या असतील तर मग या प्रेमाला इतकं बदनाम का केलं जातंय? मग प्रेमाला इतकं वाईट का म्हणलं जातंय? त्याचं कारण जर आपण पाहिलं तर एक शायर असं म्हणतोय की जर प्रेम हे जगाला कळायला सुरुवात झाली किंवा जर प्रेम म्हणजे काय हे जगाला, तरुणांना तरुणींना कळायला सुरुवात झाली तर जगामध्ये असलेले सर्व जाती धर्म नष्ट होऊन जातील. कारण प्रेम करणारे जे व्यक्ती आहेत त्यांच्यामध्ये कसलं जातीपातीचं, धर्माचं, कोणत्याही गोष्टीचं बंधन नसतंय. त्यामुळं प्रेमाला कदाचित बदनाम केलं जातंय असं त्या शायरचं म्हणणं आहे. आपण आपल्या नेक्स्ट स्लाइड मध्ये याच्या मागचं जे सायन्स आहे ते बघण्याचा प्रयत्न करूया. प्रेमामागील विज्ञान जर बघा, याचं सायन्स बिहाइंड the love जर बघितलं तर बघा, यामध्ये हार्मोन्स जे आपल्या शरीरामध्ये आपल्या मेंदूमध्ये जे रिलीज होत असतात या हार्मोन्सची नेमकी काय भूमिका आहे. यामध्ये काही महत्वाचे हार्मोन्स आहेत, यामध्ये डोपामिन नावाचा आहे जो तुम्हाला सर्वांना माहिती आहे. आपल्याला ज्यावेळेस आनंद वाटतो, आपल्याला ज्या शरीरामध्ये आपल्या ज्यावेळेस आनंदाची भावना निर्माण होते, जेव्हा एखादी व्यक्ती आवडते तेव्हा डोपामिन आपल्या शरीरामध्ये ऑटोमॅटिकली वाढायला लागतो. त्यानंतर दुसरा जो हार्मोन आहे ज्याचं नाव आहे ऑक्सिटोसिन. ऑक्सिटोसिन म्हणजे याला आपण बॉन्डिंग हार्मोन म्हणून सुद्धा लक्षात ठेवतो.
शरीरामध्ये संपर्क आणि जिव्हाळा वाढवण्यासाठी ऑक्सिटोसिन हॉर्मोन हा जास्त प्रमाणामध्ये रिलीज होत असतो. त्यानंतर बघा, सेरोटोनिन नावाचा जो आहे तो प्रेमात असताना सेरोटोनिनची पातळी कमी होते, म्हणूनच प्रेमामध्ये वेड लागल्यासारखं वाटतं असं आपण सगळेजण म्हणत असतो. त्यानंतर बघा, ॲड्रेनालिन ॲड्रेनालिन जावा नावाचा जो आहे हॉर्मोन, यामध्ये जर बघितलं तर प्रेमात पडताना हृदय वेगाने धड धडधडते, हात थरथरतात, हे याचं कारण आहे. कारण त्यावेळेस शरीरामध्ये ॲड्रेनालिन जे आहे त्याचं जे काही रिलीज आहे ते जास्त प्रमाणामध्ये होत असते. तर हे झाले बघा यामागचं काही सायन्स, जे काही महत्वाची भूमिका आपल्या शरीरामध्ये ज्यावेळेस आपण प्रेमामध्ये पडतो त्यावेळेस आपल्या ब्रेनमध्ये हे साय हे जे काही हॉर्मोन्स आहेत हे रिलीज होतात. आणि यानंतर जर बघितलं तर बघा यामध्ये मेंदूचा भाग सुद्धा काही प्रमाणामध्ये सक्रिय होतो. आता त्यामध्ये कोणता भाग आहे बघा, त्यामध्ये आहे वेंट्रल टेगमेंटल एरिया, ज्याला व्ही टी ए म्हणतात. हा जो व्ही टी ए आहे तो आपल्या मेल आणि फिमेल दोघांच्या बॉडीमध्ये सुद्धा हा डोपामिनला रिलीज करत असतो, ज्यामुळे माणसाला प्रेमामध्ये पडल्यानंतर एक वेगळ्याच प्रकारचा आनंद अनुभवायला येतो. आणि हा ॲड्रेनलिन जो आहे हा डोपामिन सॉरी डोपामिन जो आहे हा फक्त प्रेमामध्ये पडल्याच्या नंतर जे का एखाद्या विशिष्ट व्यक्तीच्या संपर्कामध्ये आल्यानंतर तो शरीरामध्ये ऑटोमॅटिक रिलीज होत जातो. त्यामुळं व्यक्ती त्या माणसाला बोलण्यासाठी किंवा त्या डोपामिनच्या रिलीज होण्यासाठी आणि त्या व्यक्तीला बोलल्यानंतर जो डोपामिन रिलीज होईल रिलीज होईल त्या डोपामिननं मिळणाऱ्या आनंदासाठी त्या व्यक्तीला बोलण्यासाठी माणूस प्रयत्न करत असतो. त्यानंतर बघा दुसरा आहे कॉडेट न्यूक्लियसमध्ये जर विचार केला तर आपल्याला एखाद्या विशिष्ट व्यक्तीबाबत व्यक्तीबद्दल आकर्षण वाटायला लावतो. हे जे आहेत हे मेंदूच्या सक्रिय भाग ज्यावेळेस होतात त्यावेळेस हे वेंट्रल टेगमेंटल एरिया आणि कॉडेट न्यूक्लियस ह्या दोन्हींचा पण आपल्या मेंदूमध्ये जो काही सक्रिय असा भाग होतोय त्यामुळे आपल्यामध्ये मेंदूमध्ये अशा काही वेगळे हॉर्मोन्स त्यामध्ये जनरेट होतात. त्यानंतर बघा इतक्या लोकांमधून फक्त आपल्याला एकाच व्यक्तीबद्दल आवड का निर्माण होते? आता तुम्ही तुमच्या आजूबाजूला चालत असताना फिरत असताना आपल्याला हजारो मुलं मुली पाहायला मिळतात, पण त्या सगळ्यांबद्दल आपल्याला ती भावना नसते जी की एखाद्या विशिष्ट व्यक्तीबद्दल असते. आता त्या मागचं नेमकं काय आहे, काय कारण आहे बघा, व्हाय ओनली वन पर्सन? तर त्याचं कारण ज्यावेळेस आपण पाहिलं तर एक कळतंय की बघा आपल्या माइंडमध्ये जो सबकॉन्शियस पॅटर्न आहे तो कोणासोबत तरी मॅच होते. म्हणजे आपल्या त्याला आपण दुसऱ्या भाषेत म्हणलं तर आपल्या वाईब्स मॅच होतात. आपल्या बालपणीत अनुभव, लहानपणामधले जे काही अनुभव असतील, आपल्यावर आपल्या घरच्यांनी जे काही संस्कार केले असतील आणि आवडीनिवडीच्या बाबतीमध्ये ज्यामुळे ज्यावेळेस आपल्या ही सर्व माहिती मेंदूमध्ये साठली जाते आणि त्याच मेंदूमध्ये एका विशिष्ट व्यक्तीबद्दलची एक इमेज तयार होते आणि त्या इमेजमध्ये म्हणजे ज्या मुलीमध्ये असेल किंवा मुलामध्ये असेल, ज्यांच्यामध्ये हे सर्व अनुकूल जुळतात, जसं की आपले अनुभव असतील, आपले संस्कार असतील आणि आपल्या आवडीनिवडीबद्दल आपल्या ब्रेनमध्ये जी काही इमेज तयार झाली असेल ती एखाद्या विशिष्ट व्यक्तीबद्दल ती मॅच होती, अनुकूल होते, त्याला जुळायला लागते, ती व्यक्ती आपल्याला योग्य वाटते. बघा ना, तुमच्या आजूबाजूला हजारो मुलं मुली जरी असतील तरी तुम्हाला एक विशिष्ट व्यक्तीबद्दलच असं का वाटतंय? त्याचं कारण तुमच्या लहानपणीचे अनुभव आहेत, तुमचे संस्कार आहेत आणि तुमच्या आवडीनिवडी ह्या त्या व्यक्तीला मॅच व्हायला लागतात. त्या व्यक्तीच्या एक जे आपल्या ब्रेनमध्ये त्याची जी इमेज बनलेली असते, आपल्या मेंदूमध्ये त्याची जी एक इमेज बनलेली असते की मला ह्या ह्या पॅटर्नचा किंवा ह्या ह्या पॅटर्नचा मुलगा पाहिजे किंवा मुलगी पाहिजे, तर त्या पॅटर्नला मॅच होणारी एखादी व्यक्ती आपल्याला दिसते आणि त्याच व्यक्तीवर आपल्याला प्रेम झालंय असं आपल्याला वाटतंय. त्याच्यानंतर दुसरा आणखी एक फॅक्ट, फॅक्ट आहे बघा त्याच्यामध्ये, ज्याला आपण म्हणतो फेरोमॉन्स नावाचा, शरीरातून एक विशिष्ट प्रकारचे गंध रसायन ज्याला आपण फेरोमॉन्स म्हणतो, ठीक आहे, हे सुद्धा शरीरामधून बाहेर पडायला लागते. हे नजरेस न दिसणारे पण मेंदूला याबद्दलचं भरपूर प्रचंड असं आकर्षण निर्माण करणारा एक घटक असतो. त्याच्यानंतर जर बघितलं आपण तिसरा फॅक्टर याच्यामध्ये सांगता येते सामाजिक व भावनिक घटक. आपली भाषा असेल, आपली रुची असेल, वागणूक असेल आणि नजरेचा संपर्क असेल, त्यानंतर आपलं हास्य आहे. ह्या सर्व गोष्टी प्रेम निर्माण करण्यामध्ये महत्त्वाच्या भूमिका पार पाडतात. इतिहासामध्ये जर आपण गेलो तर थोडंसं ज्यावेळेस मानवाची उत्क्रांती झाली त्या मानवाच्या उत्क्रांतीमध्ये सुद्धा आपल्याला मानवाच्या बुद्धीचा विकास, मानवामध्ये आता मी स्त्रियांचा आणि पुरुषांचा या दोघांबद्दल सेपरेट चर्चा करतो. स्त्रियांच्या बुद्धीचा विकास होत गेला आणि पुरुषांच्या बुद्धीचा विकास होत गेला, त्यावेळेस या दोघांनी पण स्त्रियांची निवड करताना किंवा स्त्रियांनी पुरुषांची निवड करताना त्यांच्या बुद्धीच्या विकासामध्ये वेगळ्या वेगळ्या घटकांना समाविष्ट करण्यामध्ये, म्हणजे कालानुरूप त्यांच्या वातावरणानुसार त्यांनी वेगळे वेगळे घटक त्यांच्या बुद्धीच्या विकासामध्ये त्यांच्या डी एन ए मध्ये ऍड करत गेले आणि त्यामुळं सुद्धा त्यांच्या आवडीनिवडीवरती बराच फरक पडत असतो. याबद्दल आपण दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करू, कारण तो विषय वेगळा आहे, त्यावर सेपरेट चर्चा करू. आता वापस या टॉपिकवर येऊ. प्रेमामध्ये जर बघितलं तर आपल्याला प्रेमाचे काही स्टेजेस दिसतात, काही टप्पे दिसतात. त्यामध्ये सर्वात पहिला जो आहे अट्रॅक्शन. एखाद्या व्यक्तीला पहिली नजर जे म्हणतो आपण, तर पहिली नजरमध्ये पाहिल्यानंतर मला असं वाटलं की समजा प्रेम झाले, त्याला आपण पहिली नजर म्हणतो, ते अट्रॅक्शन. त्यामध्ये अनोखा असं काही व्यक्तीमध्ये आपल्याला पाहायला मिळते, त्यामुळे ते अट्रॅक्शन झाले असं आपल्याला वाटतंय. त्यानंतर दुसरी पायरी जर बघितली तर त्यामध्ये संपर्क आणि ओळख, ज्याला इन्फॅच्युएशन म्हणतो आपण, हे वेळ घालवणे. एकमेकांसोबत तुम्ही क्लासमध्ये असाल, सोबत असाल, ज्यावेळेस तुम्ही एकमेकांसोबत वेळ घालवता, संवाद साधता, त्यावेळेस जे होते त्याला इन्फॅच्युएशन म्हणतात.
त्याच्यानंतरची पुढची पायरी जर म्हणलं तर त्याला डीप लव्ह म्हणू शकतो किंवा सखोल प्रेम म्हणतात. यामध्ये एकमेकांवरती विश्वास वाढायला लागतो, एकमेकांमध्ये सहकार्य आणि समर्पणाची भावना निर्माण व्हायला लागते, याला आपण डीप लव्ह म्हणतो. आणि त्याच्यानंतर जर बघितलं तर सर्वात शेवटची पायरी जर म्हणलं तर त्याला बंध व नाते, ज्याला आपण बॉन्डिंग म्हणतो. ही बॉन्डिंग एकतर मानसिक प्रकारची असते, त्यानंतर भावनिक प्रकारची आणि शारीरिक घटकांचा एकत्रित अनुभव. ठीक आहे, मानसिक, भावनिक आणि शारीरिक या तीनही घटकांचा एकत्रित अनुभव ज्यामध्ये व्हायला लागतो त्याला आपण बॉन्डिंग म्हणतो. बॉन्डिंग ही प्रेमाची शेवटची पायरी असं आपण त्याला म्हणू शकतो. त्यानंतर प्रेमाचा मानसिक मानसशास्त्रीय दृष्टिकोन जर बघितला, यामध्ये सायकोलॉजिकल व्ह्यू नेमका याच्या मागचा काय आहे, तर यामध्ये सायकोलॉजिकलच्या दोन थिअरीज आपल्या समोर मी तुम्हाला इथं सांगतोय. एक आहे अटॅचमेंट थिअरी. अटॅचमेंट थिअरी काय म्हणते की लहानपणी लहानपणी पालकांशी जुळलेल्या नात्याचा आपल्या जोडीदार निवडीमध्ये खूप मोठा प्रभाव असतो. जर एखाद्या मुलाला लहानपणी जशा प्रकारचं वातावरण त्याच्या पालकांकडून भेटलेलं आहे त्या बेसिसवरती तो व्यक्ती जो आहे तो त्याचा जोडीदार निवडत असतो किंवा त्याच्या निवडीवरती त्याचा खूप जास्त प्रभाव असतो. याला अटॅचमेंट थिअरी म्हणतात. त्यानंतर आहे रेसिप्रोसिटी. ठीक आहे, रेसिप्रोसिटी काय म्हणते, जो आपल्यावर प्रेम करतो त्याच्याकडे आपलाही ओढा निर्माण व्हायला लागतो. ठीक आहे, एखादी व्यक्ती जर एखाद्या दुसऱ्या व्यक्तीवरती प्रेम करत असेल तर ते दुसरी व्यक्ती ऑटोमॅटिकली कालांतरानं त्याच्या प्रेमामध्ये पडायला लागत असते, याला रेसिप्रोसिटी म्हणतात. त्याच्यानंतर आहे मिरर न्यूरॉन्स. मिरर न्यूरॉन्स वरून तुम्हाला लक्षात आलं असेल, मिरर म्हणजे आरशासारखा. ठीक आहे, यामध्ये आपल्याला कोणीतरी समजतं, आपलं काहीतरी बोललेलं ऐकून घेतं आणि आपल्या बोलण्यासारखं किंवा आपल्या मनासारखं वागायला लागतं, तेव्हा आपल्यामध्ये त्या व्यक्तीबद्दलची एक वेगळ्या प्रकारची जवळीकता निर्माण व्हायला लागते. याला मिरर न्यूरॉन्स म्हणतात. आपल्या मेंदूमधले जसे न्यूरॉन्स असतात त्या प्रकारचे न्यूरॉन्स त्या व्यक्तीमध्ये सुद्धा आपल्याला तशाच प्रकारच्या न्यूरॉन्स पाहायला मिळतात किंवा तो व्यक्ती त्या प्रकारच्या दोघांच्या वाईब्सला मॅच करायला लागतात. याला मिरर न्यूरॉन्स असं म्हणतात. तर हे प्रेमाच्या मानसशास्त्रीय दृष्टिकोनामध्ये सायकोलॉजिकल व्ह्यू मधले काही महत्वाचे पॉइंट आहेत. त्यानंतर जर आपण विचार केला तर प्रेम हे खरंच आहे का किंवा प्रेम खरे आहे का, is love real? तर याचं उत्तर सांगतात होय, ह्या जगामध्ये प्रेम आहे आणि ते पण खरं प्रेम असतंय. आता हे कसं बघा, विज्ञान जे आपण आता वरती पाहिले, तुमच्या ब्रेनमध्ये ज्या गोष्टी होत असतात, त्यानंतर भावना, तुमचं मन, तुमचा आत्मा, तुमचा चेतना, तुमची ऊर्जा, याला तुम्ही तुमच्या भाषेमध्ये जे म्हणायचं ते म्हणू शकता. त्या तुमच्या भावना आणि तुमचे अनुभव यांचं संमिश्र रूप म्हणजे प्रेम आहे.
तुमच्या ब्रेनमध्ये ज्या काही केमिकल्समध्ये चेंजेस होतात त्याला आपण विज्ञान म्हणू. यामागं तुमच्या ज्या काही भावना असतात, शुद्ध अशा प्युअर अशा भावना आणि अनुभव यांचं संमिश्र रूप म्हणजे प्रेम आहे. प्रेम म्हणजे दोन व्यक्तीमधील सखोल समज, विश्वास आणि बंध. प्रेम म्हणजे दोन व्यक्तींमधील सखोल समज, विश्वास आणि बंध. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला आज सुद्धा समाजामध्ये मुला मुलींमध्ये प्रेम करणाऱ्या जोडप्यांमध्ये पाहायला मिळतात. त्यामुळं प्रेम खरे आहे असं आपण म्हणू शकतो. आता ह्याचा जर कन्क्लुजनचा विचार केला, याचा शेवट करायचा असेल तर बघा, मी सुरुवातीला तुम्हाला त्या सैयारा पिक्चर बद्दल एक गोष्ट बोललो होतो. तर सैयारा पिक्चर बघून बऱ्याच मुला मुलींना इतका भयानक त्रास व्हायलाय, तर तो त्रास खरंच होत असते का जेव्हा ब्रेकअप होते? ह्याबद्दल पण आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहेत. इथं मी तुम्हाला शॉर्टमध्ये सांगतोय फक्त. तर ज्यावेळेस हे जे तुमचं एखाद्या व्यक्तीसोबत केमिकल अटॅचमेंट झालेली आहे किंवा त्या व्यक्तीला मिळून तुमच्या ब्रेनमध्ये जे काही केमिकल रिलीज व्हायला लागतात किंवा तुमचं शरीर, तुमचा आत्मा, तुमचे विचार, तुमची ऊर्जा, चेतना जी आहे ती एखाद्या विशिष्ट व्यक्तीमध्ये सेम तसे मिरर न्यूरॉन्स पाहायला लागते किंवा तशी चेतना जी तुमच्या चेतनेला मॅच होते अशी एखाद्या व्यक्तीमध्ये पाहायला लागते. आणि ज्यावेळेस ती व्यक्ती त्याच्यापासून दूर जाते किंवा ज्यावेळेस त्या दोघांमध्ये ते कनेक्शन तुटायला लागते, त्या दोघांना आपण ह्या प्रेमाच्या भाषेमध्ये त्याला ब्रेकअप म्हणतात, तर ते ब्रेकअप व्हायला लागतंय त्यावेळेस त्या एका व्यक्तीला तितक्या वेदना होणं हे साहजिक आहे. त्याच्या वेदना, त्याला होणारा त्रास फक्त तोच व्यक्ती जाणून घेऊ शकतो ज्यानं कधीतरी प्रेमामध्ये त्याला त्रास झालेला आहे. आता याबद्दल बरेच लोक बोलतात की हे नाटकं आहेत, हे असं आहे, तसं आहे, पण ऍक्च्युअल परिस्थिती काय आहे हे समजून घेण्यासाठी आपल्याला चेतनेच्या, ऊर्जेच्या, एनर्जीच्या त्या लेवलवरती जाऊनच विचार करावा लागेल. आणि हा विषय, हा व्हिडिओ घेणं यासाठी गरजेचं आहे की येणारी जी जनरेशन आहे, ही जी नवीन पिढी आहे, ही नवीन पिढी कुठंतरी त्या पिक्चर, मूवी ह्यांच्या नादाला लागून प्रेमापासून, ओरिजिनल जे प्रेम आहे, खरं जे प्रेम आपण ज्याला म्हणतो, आपण बऱ्याचदा ऐकायला भेटतो की प्रेम तर आमच्या काळामध्ये होतं. आपले आई वडील पण म्हणतात की प्रेम तर आमच्या काळामध्ये होतं. मोठ्या लोकांना पाहिलं ते म्हणतात प्रेम आमच्या काळातलं खरं होतं. तर मग ह्या नव्या पिढीला प्रेम कोण शिकवणार? किंवा नव्या पिढीच्या ज्या काही प्रेमाबद्दलचे डाऊट असतात, त्यांच्या ज्या काही संकल्पना क्लिअर झालेल्या नसतात, त्या कोण करणार? म्हणून मला वाटलं की हा व्हिडिओ घेणं गरजेचं आहे. यामध्ये प्रेमाबद्दल काही महत्त्वाच्या बेसिक गोष्टी मुला मुलींबद्दल शेअर करणं, मुलां मुलींसोबत शेअर करणं गरजेचं आहे. त्यासाठी हा व्हिडिओ घेतलाय. आता ह्या व्हिडिओवरती बरेच जण काहीतरी कमेंट करतील, काहीतरी त्यांचे विचार मांडतील, पण तरीही मला असं वाटतंय की तुम्ही सर्वांनी तुमचं या व्हिडिओबद्दलचं मत सांगा, प्रेमाबद्दलचं मत सांगा, आणि तुम्हाला कधी खरं प्रेम झाले का, तुम्हाला अशी काही वेगळी अनुभूती आली का, हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जास्तीत जास्त जणांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा.
प्रेमाच्या भावना ज्या आहेत ह्या नैसर्गिक आहेत, नॅचरल आहेत. निसर्गानं आपल्या शरीरामध्ये टाकलेल्या आहेत, निसर्गानं आपल्या ब्रेनमध्ये टाकलेल्या आहेत. जर निसर्गानं टाकलेल्या ह्या नैसर्गिक गोष्टी आहेत तर मग आपण त्याला विरोध करणारे कोण? मुद्दा कळायलाय का तुम्हाला? जर ते ब्रेनमध्ये नॅचरली आहे, निसर्गानं टाकलेलं आहे, तर मग आपण त्याला विरोध करणारे आपण कोण आहेत? मुद्दा कळायलाय का तुम्हाला? त्याला एखाद्या जाती धर्मा याच्यामध्ये बांधून न ठेवता किंवा जातीच्या चष्म्यातून धर्माच्या चष्म्यातून न पाहता प्रेम फक्त एक निसर्गानं टाकलेली, निसर्गानं बनवलेली माणसाच्या डीएनएची, ब्रेनची, शरीराची रचना करताना त्यामध्ये नैसर्गिकरित्या टाकलेली जी प्रोसेस आहे किंवा त्याला नैसर्गिकरित्या त्याच्यामध्ये एक सेट केलेली गोष्ट आहे जी एका विशिष्ट वयामध्ये गेल्यानंतर ते लोक प्रेमामध्ये पडायला लागतात. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण नॅचरल आहेत म्हणून आपण नैसर्गिक आहेत म्हणून आपण त्याचा स्वीकार करणं गरजेचं आहे. तर प्रेम ही केवळ भावना नसून एक संपूर्ण वैज्ञानिक आणि भावनिक असा प्रवास आहे. इतक्या कोट्यावधी लोकांमधून केवळ एकच व्यक्ती आपल्याला का खास वाटते? ह्याचं कारण तुम्ही पण शोधा, कमेंटमध्ये मला नक्की सांगा. याचं उत्तर आपल्या मेंदूच्या नकाशांमध्ये लपलेलं असतं. याचं उत्तर जर तुम्हाला शोधायचं असेल तर तुमच्या स्वतःच्या ब्रेनमध्ये कधीतरी विचार करा. तुमच्या मेंदूच्या नकाशामध्ये, तुमच्या मेंदूच्या डिझाईनमध्ये, तुमच्या मेंदूच्या ब्लू प्रिंटमध्ये ह्याचं उत्तर लपलेलं आहे. हे उत्तर शोधण्याचा प्रयत्न करा. निसर्गाला दिलेला जो प्रेम आहे, या प्रेमाचा, ही प्रेमच आपल्याला इतर प्राण्यांपासून वेगळं करते, इतर प्राण्यांपेक्षा वेगळं करते. आणि दुसरी गोष्ट, जगाला युद्धाची नाही तर प्रेमाची गरज आहे. त्यामुळं प्रेम करणाऱ्यांना मदत करा, सपोर्ट करा आणि मला व्हिडिओमध्ये, या व्हिडिओच्या कमेंटमध्ये तुमच्या भावना नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद.